जी घटना होती, कालची जी स्टोरी होती ती मुंबईमधली होती आणि आपण बघितलं होतं मुंबईमध्ये डोंबिवली या ठिकाणी एक परिवार राहत होता, शिंदे परिवार राहत होता आणि त्यांच्या घरामध्ये पुस्तक देण्याच्या बहाण्यानं एक व्यक्ती येते आणि त्यानंतर त्या ठिकाणी एका महिलेवरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यामध्ये मग ती हत्या वगैरे होते आणि त्या महिलेचा मृतदेह सोफा कम बेड जो आहे किंवा बेड कम सोफा जो आहे तर त्या बेडमध्ये लपवला जातो आणि त्यानंतर मग ते कालच्या स्टोरीमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये काही माहिती समोर आली होती. याच्यामध्ये हा जो परिवार आहे तो परिवार साधारणपणे 4 वर्षापूर्वी या परिसरामध्ये म्हणजे डोंबिवली या ठिकाणी राहायला आला होता आणि मूळचा हा परिवार साताऱ्याचा आहे. त्याचबरोबर ती शिंदे परिवाराच्या घरामध्ये शिवाजी महाराजांचा फोटो होता आणि ते शिवभक्त वगैरे होते हे तर मी काल तुम्हाला सांगितलेलंच होतं. पण त्यांना घरामध्ये वाचनाची आवड होती, शिवरायांच्या चरित्राच्या वाचनाची आवड होती आणि हीच गोष्ट या संशयिताला माहीत होती, आरोपीला माहीत होती आणि त्यामुळे मग त्यानं पुस्तकं घेऊन आला आणि त्यानं हा सगळा घात केलेला आहे. आणि एवढंच नाही तर आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी साधारणपणे सकाळच्या 11:30च्या आसपास तो तिथं आला होता. पण त्यावेळेस त्यांचा मुलगा, छोटा मुलगा घरामध्ये होता आणि त्यावेळेस त्याला कळलं की तो 12:30 वाजता शाळेमध्ये जातो. नंतर मग दुसऱ्या दिवशी हा दुपारी आला आणि त्यानंतर त्यानं ही सगळी घटना घडवलेली आहे. आता हा जो मृतदेह आहे तो मृतदेह त्यानं त्या सोफ्यामध्ये लपवलेला होता, पण तो त्याला एका प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये लपवायचा होता. आणि ह्या जो सगळा तपास आहे तो सगळा तपास लावण्यामध्ये शेजाऱ्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत मोलाची होती, अत्यंत महत्त्वाची होती. आणि तो जो मारेकरी होता किंवा तो जो आरोपी आहे तर त्या आरोपीच्या हातावरती त्या महिलेनं चावल्याच्या खुणासुद्धा होत्या आणि त्या आरोपीची चप्पल बाहेर होती आणि त्या आरोपीनं जे जबाब दिले होते त्याच्यामध्ये तो समाधानकारक उत्तर देत नव्हता आणि या सगळ्यांमुळे तो पकडला गेलेला होता. तर हे कालच्या घटनेमध्ये म्हणजे काही गोष्टी राहिल्या होत्या त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आणि कसं होतं की ह्या ज्या घटना असतात ह्या घटनांबद्दलची अधिक अधिक माहिती ही नंतर नंतर येत राहते आणि जोपर्यंत शेवटचा निकाल लागत नाही किंवा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत याच्यामध्ये काही वेगळी किंवा नवीन माहितीसुद्धा येऊ शकते. असो, तर आज आपण जी घटना बघणार आहोत ती आहे नाशिकमधली आणि आत्ताच ती घटना उघडकीस आलेली आहे. बघा, एक व्यक्ती, जी व्यक्ती अत्यंत जवळीक साधते आहे, जी आपल्याला अत्यंत प्रेमानं वागते आहे, आपल्याबरोबर ती पार्टी करते आहे, आपल्याबरोबर ती फिरते आहे, आपण त्या व्यक्तीला विश्वासाने सगळ्या गोष्टी सांगतोय, ती व्यक्ती आपल्यावरती विश्वास ठेवते, आपण तिच्यावरती विश्वास ठेवतो, पण हीच व्यक्ती कशा पद्धतीनं आपला घात करू शकते हे आपल्याला आजच्या या घटनेमध्ये बघायचं. याच्यामध्ये या व्यक्तीनं दुहेरी हत्याकांड केलेलं आहे आणि असं असताना सुद्धा जे मयत झाले त्यांना जिवंत दाखवण्याचा प्रयत्न करून त्यांना जिवंत दाखवून त्यांचे सगळे ट्रान्झॅक्शन आणि व्यवहार या ठिकाणी केले जात होते. तर अशा पद्धतीचं पण हे सगळं करत असताना शेवटी ह्याला जरी वाटत असलं की मी परफेक्ट काहीतरी प्लॅन केलेला आहे, पण ते विधीचं विधान असतं आणि नियतीचा न्याय असतो, त्या पद्धतीनं हा बरोबर त्याच्या जाळ्यामध्ये सापडला आणि पोलिसांनी त्याला पकडलेला आहे, त्याला ताब्यात घेतलेला आहे. तर त्यासाठी आता आपल्याला जायचंय ही सगळं बघण्यासाठी नाशिकला. नाशिक जिल्हा आहे, त्या ठिकाणचा शरणापूर रोड आहे, त्या ठिकाणी आनंद गोपाळ पार्क आहे आणि त्या ठिकाणची जुनी पंडित कॉलनी नावाची कॉलनी आहे. तर या भागामध्ये नानासाहेब कापडणीस हे एक ज्येष्ठ नागरिक राहत आहेत. यांचं वय साधारणपणे 70 वर्षांच्या आसपासचं आहे. आता हे जे आहेत ते एक शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोलाचं कामगिरी त्यांनी केलेली होती. तर यशवंतराव चव्हाण म्हणजे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ जे आहे त्याच्यामध्ये हे निवृत्त कुलसचिव होते. त्याचबरोबर ते ताहराबाद महाविद्यालय जे आहे त्या ठिकाणी यांनी प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर ती मालेगाव सोयगाव या ठिकाणी ते प्राचार्य होते. त्याचबरोबर ती एका महाविद्यालयामध्ये त्यांनी भूगोलाचे प्राध्यापक म्हणून सुद्धा काम केलेलं होतं. आता यांचं मूळ गाव जे आहे म्हणजे नानासाहेब कापडणीस यांचं मूळ गाव जे आहे ते आहे बागलाण तालुक्यामधलं आणि यांना 4-5 हे भाऊ होते. त्यानंतर 4 विवाहित बहिणी होत्या आणि सटाण्याचे सोनवणे यांचे हे जावई आहेत. अशी माहिती म्हणजे अशा पद्धतीची खाजगी माहिती ही माध्यमांमधून पुढे आलेली होती. पण गावामध्ये काही भाऊबंदकी असेल किंवा काही नातेवाईक म्हणजे काही विषय असतील, पण या सगळ्यांमुळे ही मंडळी वेगळी राहत होती किंवा नाशिकला हे राहत होते. तर नानासाहेब कापडणीस म्हणजे उद्योग म्हणजे त्यांचं शिक्षण क्षेत्रामधलं त्यांचं कामगिरी आपल्याला लक्षात आली. आता त्यांचा मुलगा आहे, त्यांचं नाव आहे अमित कापडणीस. यांचं वय साधारणपणे 35 वर्षाचं आहे आणि त्यांनी MBBS केलेलं आहे, पण डॉक्टरची जी प्रॅक्टिस आहे ते प्रॅक्टिस काही करत नव्हते. आता हे दोघंही पितापुत्र ह्यांच्याकडे करोडोंची संपत्ती होती, अमाप संपत्ती होती. आता जी माहिती समोर आली त्याच्यामध्ये संपत्ती किती होती, साधारणपणे 96 लाखांचे शेअर्स होते. त्याचबरोबर ती 50 लाखांच्या मुदत ठेवी होत्या. त्यानंतर पंडित कॉलनीमध्ये 4 घरं होती, देवळाली भागामध्ये रो हाऊस होतं आणि नानावली या ठिकाणी लाखोंचा गाळा होता आणि सावरकर नगर या ठिकाणी सुद्धा त्यांचे 2 बंगले होते. अशा पद्धतीनं म्हणजे आता ह्या गोष्टी झाल्या, ह्याच्याही पलीकडे अजून काही गोष्टी असू शकतात. तर अशा पद्धतीनं करोडोंची संपत्ती त्यांच्याकडे होती. पण हे पितापुत्र एक दिवस अचानकपणे गायब होतात. आता आपण मुंबईला जाऊया. मुंबई या ठिकाणचं पवई आहे आणि या भागामध्ये शीतल कापडणीस यांचं वय आहे साधारणपणे 28 वर्षांचं आणि या नानासाहेब कापडणीस यांच्या कन्या आहेत आणि त्या मुंबईमध्ये नोकरी करतात आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या आई आहेत. म्हणजे बघा, मुंबईमधल्या पवई या ठिकाणी नानासाहेबांची पत्नी आणि नानासाहेबांची मुलगी ह्या दोघी मुंबईला राहत आहेत आणि नानासाहेब आणि नानासाहेबांचा मुलगा हे नाशिकला राहत आहेत. आता ही जी मुलगी आहे त्या मुलीनं मुंबईवरून तिच्या वडिलांना आणि भावाला फोन लावला, म्हणजे नानासाहेबांना आणि नानासाहेब म्हणजे मुलाला म्हणजेच भावाला आणि वडिलांना फोन लावला. पण फोन दुसऱ्याच कोणीतरी उचलला आणि दुसराच कोणीतरी बोलला आणि त्या व्यक्तीनं म्हणजे अनपेक्षित असे काही उत्तरं दिली, इथं नाही आहेत किंवा त्यांनी बाजूला बाहेर गेलेत किंवा असं काहीतरी सांगितलं. त्यानंतर पुन्हा फोन केला, पण पुन्हा कुठल्या तरी दुसऱ्याच व्यक्तीनं उचलला, पण वडील किंवा भाऊ हे काय फोनवरती बोलत नव्हते. आणि त्यामुळे मग त्या मुंबईच्या ज्या शीतल आहेत त्या शीतल नाशिकला आल्या. नाशिकला आल्यानंतर त्यांना असं कळलं की ज्या ठिकाणी वडील आणि भाऊ राहत होते त्या ठिकाणचं घर त्यांनी दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे. आणि त्यानंतर या शीतल पुन्हा मुंबईला गेलेले आहेत आणि म्हणजे देवळाली कॅम्प जो आहे त्या ठिकाणी यांनी रो हाऊस घेतलाय आणि त्या ठिकाणी वडील आणि भाऊ आहे असं यांना कळलेलं होतं. पण भावाची आणि वडिलांची यांची भेट काय झाली नाही आणि शीतल पुन्हा मुंबईला माघारी गेलेले आहेत. पण मुंबईला गेल्या परत संपर्क करण्याचा प्रयत्न केला तरीही संपर्क होत नव्हता. यांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला, शंका निर्माण झाली आणि त्यानंतर त्या पुन्हा माघारी आलेल्या आहेत. आणि 28 जानेवारी 2022ला शीतल यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. सरकारवाडा पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी जाऊन तक्रार केली की वडील आणि भाऊ हे गायब झालेले आहेत आणि त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. आता या काळामध्ये जरी वडील आणि भाऊ गायब झाले होते तरीही त्यांचे व्यवहार किंवा त्यांची देवघेव जी होती ती बरोबर त्या पद्धतीनं चालू होती, ती काही बंद नव्हती आणि हे अत्यंत संशयास्पद होतं. आता यावेळेस 96 लाख रुपयांचं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झालेलं होतं आणि ही रक्कम प्रदीप जगन्नाथ शिरसाट यांच्या खात्यामध्ये वळवण्यात आलेली होती आणि त्यामुळे पोलिसांना या गोष्टीचा संशय आला आणि मग पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळेस त्यांना कळलं की हे मॅनेजर आहेत आणि यांचे मालक जे आहेत ते वेगळेच आहेत. आता मालकानं सांगितलं म्हणून आम्ही हे सगळं केलं. आता मालक नक्की कोण आहेत, तर एक नाव पुढे आलं, ते नाव होतं राहुल गणपत जगताप. वय आहे साधारण 36 वर्षांचं आणि राहुल यांनी फायनान्समध्ये MBA केलेलं होतं आणि ते परदेशामध्ये होते. काही वर्षापूर्वी भारतामध्ये आलेले आहेत आणि सध्या अनिता अपार्टमेंट, आनंद गोपाळ पार्क, जुनी पंडित कॉलनी जी आहे त्या ठिकाणी हे राहत होते.
तर नानासाहेब कापडणीस यांचा मोबाईल नंबर जो आहे तो सुद्धा या राहुलकडेच सापडलेला होता. आणि पाठीमागे ज्यावेळेस शीतल मुंबईवरून पुण्याला म्हणजे नाशिकला आल्या होत्या त्यावेळेस सुद्धा याच राहुलनं त्यांना काही सांगितलं की बाबा त्यांनी घर शिफ्ट केलेलं आहे वगैरे वगैरे आणि त्यांना नाशिकवरून मुंबईला परत पाठवलेलं होतं. आणि जे काही व्यवहार आर्थिक होते ते व्यवहार सुद्धा राहुलच पाहत होता आणि त्यामुळे मग त्याच्यावरती पोलिसांचा संशय होता आणि मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. आणि ताब्यात घेतल्यानंतर मग सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मला माहीत नाही वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि नंतर मात्र पोलिसांच्या समोर जे पुरावे होते त्या पुराव्यांच्या आधारे मग समोरचा जो आहे तो म्हणजे राहुल जो आहे तो पोलिसांनी टाकलेल्या सगळ्या गोष्टींच्या समोर म्हणजे आपण जे केलेली पापं आहेत ती पापं मग त्यानं बडा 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 सांगायला सुरुवात केली आणि याच्यामधूनच दुहेरी हत्याकांडाचं जे प्रकरण आहे ते प्रकरण समोर आलेलं होतं. आता हे जे कापडणीस पितापुत्र आहेत, आता मगाशी सांगितलं की त्यांची करोडोची संपत्ती आहे आणि यांचा मुलगा जो आहे तो अमित कापडणीस. आता अमित जो आहे त्या अमितची आणि या राहुलची भेट होते आणि यांची मैत्री होते. आता या राहुलनं पाहिलेलं होतं की यांची प्रचंड संपत्ती आहे, करोडोंची प्रॉपर्टी आहे आणि वडील जे आहेत त्यांचं वय 70 वर्षाचं आहे, एकुलता एक हा मुलगा आहे आणि यांच्या जवळपास कोणीही नाही, नातेवाईक कोणीही नाही आहेत. आणि त्यामुळे या राहुलला असं वाटत होतं की जर आता म्हणजे ही जी अमितची आई किंवा बहीण जी आहे ती त्याला असं वाटत होतं की त्या परदेशामध्ये आहेत आणि परदेशात असल्यामुळे त्या इथं येण्याची शक्यता नाही. आणि जर समजा आपण या राहुलला आणि आपलं राहुलला असं वाटायचं की ह्या म्हणजे मुलाला अमितला आणि वडिलांना ह्या दोघांना जर रस्त्यातनं हटवलं तर आपल्याला यांच्या संपत्तीवरती हात मारता येईल आणि याच्यासाठी मग यानं ती संपत्ती हडपण्याचा प्लॅन सुरू केलेला आहे, डाव आखायला सुरुवात केलेली आहे. आता बघा, ह्याची स्वतःची संपत्ती कमी होती का? प्रचंड संपत्ती होती. आता या राहुलची संपत्ती बघा, याचं कपड्याचं दुकान होतं, त्याचबरोबर ती गोफिश नावाचं हॉटेल याचं होतं, त्याचबरोबर ती जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार हा करायचा आणि शेअर मार्केटमध्ये सुद्धा यानं पैसा गुंतवलेला होता, त्याच्याबद्दलची माहिती होती, फायनान्सबद्दलची याला प्रचंड माहिती होती, पण याला पैशाची हाव होती आणि त्याच्यामुळे मग यानं प्लॅन करायला सुरुवात केली. आता या राहुलच्या प्लॅनप्रमाणे यानं त्या मुलाबरोबर ती अमित बरोबर ती जवळीक साधली आणि असं पण होतं की अमितची जी आई आहे किंवा कापडणीस मॅडम ज्या आहेत त्या म्हणजे अमितची आई ही या राहुलला लहानपणी शिक्षिका होत्या, शिकवत होत्या आणि त्यामुळे मग त्या गोष्टीतनं किंवा अजून वेगवेगळ्या पद्धतीनं यानं त्यांच्याबरोबर ती अजूनच जवळीक साधायला सुरुवात केलेली आहे. आणि हा जो मुलगा आहे अमित आहे, याला दारूचं व्यसन होतं आणि यानं काय केलं, या राहुलनं त्याला अजून दारूचं व्यसन लावलं आणि त्याला बरबाद करायला यानं सुरुवात केलेली आहे. आणि एकदा का दारू पाजायला सुरुवात केली आणि त्याला आपल्या कह्यात घ्यायला सुरुवात केली की त्याला मग धुंदीत गेला तो अमित कापडणीस धुंदीमध्ये गेला की त्यानंतर मग त्याच्याकडून सगळी माहिती घ्यायला सुरुवात केली. तुमचे बंगले किती आहेत, त्यांची कागदपत्र कुठं आहेत, त्यांच्या चाव्या कुठं ठेवलेल्या असतात, त्याच्यानंतर ATMची कार्ड कोणती कोणती आहेत, त्याचबरोबर ती पासबुक काय वगैरे वगैरे, त्यांचं पिनकोड, ATMचे पिनकोड वगैरे काय आहे, तुमची कागदपत्र कोणती कोणती आहेत, इतक्या डिटेल्स माहिती घ्यायला सुरुवात केली. आणि ह्या गोष्टी त्यानं कधी कधी स्वतः हाताळायला सुरुवात केली. आता ते कापडणीस जे आहे ते 70 वर्षाचे होते, त्यांचा मुलगा 35 वर्षाचा, पण तो दारूच्या आहारी गेलेला आणि त्यामुळे मग त्यांचे बरेचसे व्यवहार यानं आता हातामध्ये घ्यायला सुरुवात केली आणि त्या पद्धतीनं ते व्यवहार करायला सुरुवात केलेली होती. आणि त्यामुळे ह्याला म्हणजे त्यांच्यावरती सगळ्यांवरती गारूड घालायला वेळ मिळालेला आहे. आणि नानासाहेब कापडणीस यांना वाटायचं की हा माझ्या मुलाप्रमाणे आहे आणि तो मुलाप्रमाणे माझ्याबरोबर वागतोय, आणि अमितला वाटत होतं की हा माझ्या भावासारखा आहे आणि त्यामुळे दोघाही पिता पुत्रांचा त्याच्यावरती प्रचंड विश्वास होता. आणि एक दिवस, तारीख आहे 16 आणि 17 डिसेंबर, तर 16 आणि 17 डिसेंबर 2021, तर या दिवशी अमितने म्हणजे अमित जो आहे त्याला तर नशेचं सवय लावली होती, प्रचंड सवय लावली, त्यामुळे तो नशेच्या गुंगीत होता. आणि नानासाहेब यांना सुद्धा नशेचं काहीतरी खायला घातलं आणि त्यांना या राहुलनं गाडीमध्ये घेतलं आणि तो गाडी घेऊन गिरणारे नावाचा जो भाग आहे तर त्या भागामध्ये गेलेत आणि त्या ठिकाणी त्यांचा गळा आवळला आणि त्यांची हत्या केलेली आहे. आणि त्यांचा मृतदेह फोर व्हीलरमध्ये टाकून पालघर या ठिकाणचं जव्हार आंबोली हा जो भाग आहे त्याच्या दरम्यान येणारा मोखाडाचा भाग आहे आणि त्या ठिकाणचं गोंदे गाव आहे, त्या ठिकाणी एक दरी आहे किंवा निर्मनुष्य ठिकाण आहे, तर त्या भागामध्ये हा मृतदेह टाकून देण्यात आला. आणि हा मृतदेह ओळखू येऊ नये याच्यासाठी त्या चेहऱ्यावरती स्पिरिट वगैरे टाकण्यात आलं आणि तो जाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला होता. आता बापाला मारलं आणि आता असं पण काही माध्यमांमधून समोर आलं होतं की बापाला मारल्यानंतर बापाच्या म्हणजे खुनाची जबाबदारी किंवा खुनाचा आरोप हा मुलावरती टाकायचा आणि त्याला त्याच्यात गुंतवायचं, असंही मी काही माध्यमातून ऐकलेलं होतं. आता नक्की वास्तव काय आहे ते तपासाअंती तर समोर येईलच, पण जे समोर आलं ते बघा. त्यानंतर म्हणजे वडिलांना मारल्यानंतर 10 दिवसांनी, बरोबर 10 दिवसांनी डॉक्टर अमितला ह्यानं सांगितलं, म्हटलं की आपल्याला त्र्यंबकेश्वरला किंवा कुठेतरी फिरायला वगैरे जायचंय, बाहेर काहीतरी जायचंय. आणि त्यानंतर मग घेऊन गेले आणि त्यांची सुद्धा हत्या करण्यात आली, चेहरा सुद्धा जाळण्यात आला. आणि अहमदनगर या ठिकाणचा राजूरचा जो भाग आहे त्या परिसरामध्ये हा मृतदेह एका ठिकाणी निर्मनुष्य ठिकाणी टाकण्यात आलेला होता. आणि हे जे मृतदेह आहे ते मृतदेह वाहण्यासाठी कार वापरण्यात आली होती, त्या कारचा नंबर सुद्धा यांनी बदललेला होता. आणि माघारी आल्यानंतर ही जी कार आहे ती कार गोफिश हे जे यांचं हॉटेल होतं, या राहुलचं हॉटेल होतं, त्या हॉटेलच्या समोर लावलेली होती. आता दोन हत्या झाल्या. हत्या झाल्यानंतर आता हे सगळे व्यवहार अगोदरपासूनच याच्याकडे काही होते, आता मात्र त्यानं संपूर्ण व्यवहारावरती स्वतःचा कब्जा केलेला आहे. आणि मग मनाला वाटेल त्या पद्धतीनं त्यानं पैसे काढायला सुरुवात केली, मनाला वाटेल त्या पद्धतीनं त्यानं ट्रान्झॅक्शन करायला सुरुवात केली. पण त्याला एक गोष्ट होती की जे काही व्यवहार करायचे ते व्यवहार संशय येऊ नये अशा पद्धतीने तो करत होता. आणि हा एका बाजूला बिनधास्त पण होता, कारण ते आई आणि मुलगी जी आहे म्हणजे कापडणीस यांची पत्नी आणि मुलगी हे जे आहेत ते परदेशामध्ये होते असं त्याला वाटत होतं, त्यामुळे हा बिनधास्त होता. आणि कापडणीस यांनी बांधकामाला एक इमारत, 3 मजली इमारत बांधकाम करत होते गंगापूर रोड सावरकर नगर भागामध्ये. आता हे बांधकाम चालू होतं, ते बांधकाम यानं त्यांची हत्या झाली तरी बंद केलं नव्हतं, ते बांधकाम तसंच चालू ठेवलेलं होतं. आणि जे काही पैसे होते ते पैसे पुरवत होता, देणेकऱ्यांची देणी सुद्धा गपचूप म्हणजे कमी जास्त प्रमाणामध्ये दिली जात होती. आणि एकदा महानगरपालिकेची नोटीस आलेली होती आणि त्यामध्ये सांगितलं होतं की तुमचं जे बांधकाम चाललेलं आहे त्याची धूळ उडती आहे आणि त्याचा म्हणजे त्रास बाकीच्या लोकांना होतोय, त्यामुळे तुम्ही त्याला आवरण वगैरे घाला. तर ह्या राहुलनं ते आवरण सुद्धा त्या बिल्डिंगच्या भोवती घातलेलं होतं. आणि कापडणीस यांनी घर बदललंय असं त्या मुलीला दाखवलं होतं आणि त्यासाठी मग पंडित कॉलनीमधलं ह्यांचं जे साहित्य आहे ते साहित्य सुद्धा यानं शिफ्ट केलेलं होतं. आणि त्यानं जे पैसे काढले होते त्या पैशामध्ये 25 लाखाची स्वतःच्या भावाच्या नावानं रेंज ओव्हर गाडी घेतलेली होती. आणि अशी पण माहिती समोर येते की ही जी रेंज ओव्हर आहे ती अभिनेता जॉन अब्राहम याच्याकडून घेण्यात आलेली होती. आता पुढं आता तपासाअंती या गोष्टी अजूनही क्लिअर होत जातील. पण बघा, आता आपण एवढं पाप केलं, आपण 2 खून केले, पण आपल्याला करोडोची संपत्ती मिळालेली आहे, पण हे पचलेलं आहे आपल्याला, आपले खून पचले आणि आपल्याला करोडोची संपत्ती मिळाली आहे आणि आपल्याला विचारणारं कोणीही नाहीये. आणि या गोष्टीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी ह्या व्यक्तीनं रत्नागिरी या ठिकाणच्या एक हॉटेलामध्ये जाऊन त्यांचा सर्व स्टाफ असेल, काही मित्रमंडळी असतील यांच्याबरोबर ती 31st party केली होती आणि 2-4 दिवस ही मंडळी त्या ठिकाणी मौज मजा करत होती. लाखो रुपये काढले जात होते आणि त्यांची उधळण चाललेली होती. हे सगळं चालू होतं. आणि असं असताना अचानकपणे मुंबईवरून शीतल यांचा फोन येतो आणि मग ह्याला कळतं, धक्का बसतो की आपण ज्यांना परदेशामध्ये आहोत असं समजत होतो ते या मुंबईमध्ये आहेत. आणि त्यानंतर मात्र या राहुलचं धाबं दणाणलं जातं आणि नंतर मग त्या शीतलला उडवा उडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर या शीतल ज्या आहेत त्या पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि मग पोलीस इकडे तपासाला सुरुवात करतात. एका बाजूला पोलिसांचा तांत्रिक तपास किंवा मोबाईल नंबर किंवा बाकीच्या गोष्टी किंवा बँक डिटेल्स वगैरे या सगळ्याचा तपास चाललेला असतो आणि दुसरीकडे मोखाडा आणि राजूर या ठिकाणच्या पोलिसांना सुद्धा 2 मृतदेह म्हणजे मोखाडा या ठिकाणी एक मृतदेह आणि राजूर या ठिकाणी एक मृतदेह असे 2 मृतदेह पोलिसांना सापडतात आणि त्या पोलिसांचा सुद्धा तपास चाललेला असतो. पण मूळ प्रॉब्लेम काय होता की हे जे मृतदेह आहेत त्यांचे चेहरे जाळण्यात आलेले होते, त्यामुळे ते ओळखणं थोडंसं अवघड होतं. पण तरीही पोलिसांचा तपास चाललेला होता आणि पोलिसांनी मग तांत्रिक विश्लेषण करून या राहुलला ताब्यात घेतलं आणि मग राहुलकडून अधिक माहिती मिळवली आणि माहिती मिळाल्यानंतर मृतदेह कुठे टाकले होते हे त्याच्याकडून माहिती काढून घेतली आणि नंतर तिथं संपर्क साधण्यात आला आणि ह्या सगळ्या लिंक जुळाल्या आणि त्यानंतर मग ही जी सगळी घटना आहे ती घटना आपल्यासमोर आलेली आहे. आता यामध्ये पोलिसांनी ह्या गुन्ह्यामध्ये ह्या आरोपीनं वापरलेली जी कार आहे ती कार त्याच्यामध्ये काही रक्ताचे डाग होते, त्यामुळे ती कार पुढच्या तपासासाठी वगैरे ताब्यात घेतलेली आहे. त्याचबरोबर ती नवीन कार जी घेतली होती ती कार जप्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती हा जो आरोपी आहे त्याच्याकडून चेकबुक, ATM card, त्या कागदपत्र, घराचे वगैरे कागदपत्र आणि ATM पिनचा नंबर असणारी म्हणजे नंबर आणि त्याचं पिन वगैरे ह्या सगळ्यांची वही, बाकीचे कागदपत्र हे सगळं पोलिसांनी जप्त केलेलं आहे एक पुरावा म्हणून या आरोपीच्या विरोधामध्ये. अशा प्रकारे या पिता पुत्रांना मारण्याचं प्लॅनिंग करण्यात आलेलं होतं आणि ती संपत्ती हडपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला होता. आता बघा, ह्या व्यक्तीकडे प्रचंड संपत्ती होती, असं असताना सुद्धा या पिता पुत्रांची संपत्ती हडपण्याचा डाव आखण्यात आला, त्यांना ठार मारण्यात आलं आणि काही दिवस त्यांच्या संपत्तीवरती हात मारण्यात आलेला होता. पण त्यानंतर मात्र या आरोपीला पोलिसांनी पकडलेलं होतं. आता बघा, जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पोलीस अजून तपास करतायत, कदाचित अजून अधिक माहिती, नवीन माहिती किंवा वेगळी माहिती सुद्धा आपल्यासमोर येऊ शकते, पण जी माझ्यापर्यंत पोहोचली ती फक्त पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अधिक माहिती किंवा तुम्ही या परिसरातले जर असाल तर तुम्हाला अधिक माहिती असेल तर तुम्ही सुद्धा मला ती कळवू शकता. आता या सगळ्या प्रकरणामधून जे घडलं ते तर आपण बदलू शकत नाही, ते फक्त मी आपल्यासमोर मांडलंय. पण असं आपल्या बाबतीमध्ये घडू नये किंवा कोणाच्याच बाबतीमध्ये घडू नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर काही गोष्टी आहेत त्या आपण नीट समजून घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, आपल्या घरातले जर काही अंतर्गत वाद असतील किंवा घरातली काही भांडणं असतील तर ती भांडणं ही आपल्या कोणत्याच बाहेरच्या व्यक्तीला कळून देऊ नका, कारण लोक हे फक्त आपल्या या सगळ्या गोष्टींचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. आणि आपली आर्थिक परिस्थिती असेल किंवा आर्थिक प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा लोकांना कळून देऊ नका, आपली मजबुरी लोकांना कळून देऊ नका आणि बाहेरच्या लोकांवरती प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवू नका. आणि ज्या आपल्याकडे जी संपत्ती असेल, आपल्याला जी प्रामाणिकपणे कमवता येईल किंवा जी आपल्या कष्टानं कमवता येईल तीच संपत्ती खरी आपली असते. त्यामुळे जास्त हाव करून जे आहे ते सुद्धा आपल्या हातचं घालवू नका. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, लोक हातचं सोडतात आणि पळत्याच्या मागं धावतात, हातचंही जातं आणि पळतंही निघून जातं. तर अशा पद्धतीचं या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. बरं, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला तुम्ही जरूर कळवा. आणि आता तुम्हाला जर काय प्रश्न, आता कालच्याला पण अनेक प्रश्न मला विचारण्यात आलेले होते आणि आता मला समोर आता काय झालंय, समोर माझ्या स्क्रीन आहे, पण ते अगदी छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये विचारलं जातंय. आता जवळजवळ मला वाटतंय 20-22 मिनिट झालेले आहे मी तुमच्याशी बोलतोय. तर आता आज ही स्टोरी बघितली, काल आपण मुंबईमधली बघितली, आज नाशिकमधली बघितली आणि आता उद्याच्याला एक अशी घटना आता माझ्या समोर आलेली आहे. एक मिनिट, सदानंद इंगळे ह्यांचं म्हणणं आहे की तुम्ही स्टोरी सांगताना तुम्हाला हसू येते पण तुम्ही हसू दाबताय असं काही नाही आहे. आता ज्या पद्धतीची सिच्युएशन असेल त्या पद्धतीनं. आणि बहुतेक काय होतंय, मला अनेक जण असं विचारतात की बाबा तुम्ही हसता की नाही कधी, म्हणजे असं. तर ही सिच्युएशनच अशी असते की जिथं क्राईम आहे, खून आहे, मारामारी आहेत, तर मग या ठिकाणी असं नाही होत. आणि कधी कधी काय होतं की चेहरा जो असतो ना तो चेहराच असा होतो की तो हसण्याचा काही उद्देश नसतो, समोरच्याला कदाचित वाटतं की या ठिकाणी हसलं जातंय, पण तसं काही नाहीये. जी सिच्युएशन असेल त्या पद्धतीनं ते मांडायला लागते. तर तुमच्या सगळ्यांचं आता तुम्ही अनेक जण कमेंट करतायत, लाईव्ह येत आहेत. आता उद्या बरोबर 8:30ला मी पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल. जर एखाद दिवशी लाईव्ह येता आलं नाही तर आपला रेग्युलर व्हिडिओ तर 8:30ला अपलोड होईलच, पण उद्याही मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा उद्या भेटूया 8:30 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.